स्वर्गीय दादा पाटील गणपत केदार यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील श्री ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य महाविद्यालयात आंतरमहाविद्यालयातील राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील स्पर्धांचे उद्घाटन तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग केदार हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, जिल्हा परिषदेचे सदस्य निलेश केदार, पाटबंधारे विभागाचे अविनाश लोथाडे, सरपंच लीला सांगळे, संस्थेचे उपाध्यक्ष कारभारी आव्हाड, सचिव राजाराम आव्हाड, किसन आव्हाड, सदस्य ज्ञानेश्वर आव्हाड, कृष्णा आव्हाड, रमेश पाटील, संजय कुलकर्णी, पांडुरंग विंचू, सिने अभिनेता व दिग्दर्शक शरद उगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक BH Kasar व प्राध्यापिका KK Ghuge यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक निलेश वाकचौरे यांनी केले. तर आभार प्राध्यापक SB Bhabad यांनी मानले. यावेळी राज्यभरातून आलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्वाची कला सादर केली. त्यानंतर स्पर्धेचे निकाल घोषित करण्यात आले. यात नगर येथील निखिल नगरकर व अशोक शिंदे, पारनेर येथील विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. तर द्वितीय क्रमांक नाशिक येथील विवेक चित्ते, तृतीय क्रमांक श्वेता भामरे व हर्षल आवरे यांनी पटकाविला. सदरील स्पर्धा यशस्वीतेसाठी शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी दोडीहून आकाश शिंदे.
वाढवली पाहिजे आणि त्यावर उपाय केला पाहिजे. अहो, येथून वाहून जाणारे नदीचे पुराचे व पावसाचे पाणी यावर प्रक्रिया करून पाणी वाहून जाणारे पाणी थोपविणारे प्रकल्प प्रथम आपण जमिनीत मुरून नंतर ते दुष्काळी प्रदेशांना उपलब्ध करून दिले तर ते प्रकल्प खर्चिक असले.
या स्पर्धेमध्ये प्रसन्नतेचा आणि उत्सुकतेचा बगीचा मात्र नक्कीच फुललेला दिसतोय, यात मात्र काही शंकाच नसेल. हे स्त्री, हे स्त्री, तू सावित्रीबाईच्या शिक्षणाची गाथा गायलीस, शिक्षणाचे बाळकडू म्हणून ज्ञान पीत राहिलीस. कधी देशात तर कधी परदेशात, कधी देशात तर कधी परदेशात स्त्रीत्वाच्या अर्थरूप प्रतिमांची तोरणे बांधत राहिलीस. तू उच्च पदावरही स्त्रीत्वाची जागा सोडली नाही, ज्ञानाने हक्क मिळवत गेलीस. तरीही तरीही त्या समाज पुरुषाचा डाव तुला सहजी उलटवता आला नाही. पण तू तू हरली नाहीस, पण तू तू हरली नाहीस.
रात्री 8 वाजता आपल्या पंतप्रधानांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे 1000 आणि 500 रुपयाच्या नोटाबंदीचा. आणि एका क्षणात मौल्यवान नोटाचं कागदाच्या तुकड्यात रूपांतर झालं. आणि पुढचे काही महिने 125 कोटी जनतेनं पंतप्रधानांचा हा निर्णय उज्ज्वल भविष्य, भ्रष्टाचार मुक्त भारतीय स्वप्न पाहत अनेक यातना सहन केल्या. बँकमध्ये काम करणारे कर्मचारी, नो प्रेस मध्ये काम करणारे कामगार, आणि नव्या नोटा म्हणजे नव्या नोटा घेणारे, जुन्या नोटा बदलून घेणारे, त्या बँकेच्या खात्यात जमा करणारे, रांगेत उभा असलेला आपला सामान्य नागरिक.
मुलांना लागला त्याचा लळा, तीच ही ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल शाळा. ती शाळा झाली आज महान, ती शाळा झाली आज महान, त्यासाठी दादा पाटील होते देहभान, म्हणूनच दोडी गावाला आहे त्यांचा अभिमान. या दोडी गावच्या विकासासाठी परवान केली कोणाची, या दोडी गावच्या विकासासाठी परवान केली कुणाची, आठवण ठेवा दादा पाटील केदार यांच्या गुणांची, आठवण ठेवा दादा पाटील केदार यांच्या गुणांची. मी आजच्या या दिनी शुभदिनी माझ्या सर्व गुरुजनांना आदरणीय स्वर्गवासी दादा पाटील केदार यांना विनम्र अभिवादन करतो.
आज एवढे वक्ते आपल्या समोर बसलेले आहेत. एक म्हणतात ना की प्रत्येक मुलामध्ये वेगवेगळा गुण असतो. कुणाला रांगोळीची आवड असते, कुणाला संगीतची आवड असते, कुणाला वक्तृत्वाची आवड असते. आज आपल्या समोर एवढे वक्तृ मुलं आणि मुली बसलेली आहेत, ही खरं तर एक भगवंतांची देणगीच आहे. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्याला आवड वक्तृत्वाची आहे, म्हणजे वक्तृत्व करणं म्हणजे एवढं सोपं नाही. आता भाऊंनी जसे अनुभव सांगितले तसेही माझ्या जिल्हा परिषदमध्ये माझेही अनुभव आहेत. जेव्हा मी जिल्हा परिषद सदस्य आणि अध्यक्ष झाली तेव्हा जेव्हा जिल्हा परिषदमध्ये गेली, प्रत्येक ठिकाणी वेगळं बोलायचं, या ठिकाणी आज वेगळं बोलायचं, थोड्या एक तासाने परत वेगळं बोलायचं, पण अनुभवातनं माणूस जे शिकतं ते कशातनंच शिकत नाही. आज आपण सर्वजण इथे वक्तृत्व करताय म्हणजे हे खरं सोपं नाही, पण तरी तुमच्यात तो गुण आहे आणि एवढ्या लहान वयात आपण सर्वजण एवढ्या वक्तृत्वासाठी स्पर्धेमध्ये उपस्थित आहात. खरंच आपलं कौतुक केलं पाहिजे. आणि आपल्या आयोजकांनी, आपल्या संस्थेने आपल्याला एवढं चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं, एवढं प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला एवढा छान कार्यक्रम आयोजित केला, म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. आज आपण राज्य पातळीपर्यंत खेळतोय म्हणजे हे पहिल्यांदाच झालं असं आदरणीय काकांनी जसं आपल्याला सांगितलेच आहे. खूप त्यांचंही मनापासून अभिनंदन करते. आणि आज आपण सर्वजण वक्तृत्व करताय, आपल्या स्वतःचे मनातले विचार, मनातलं ज्या भावना आहे ते आपल्याला व्यक्त करायचे आहे. तुमच्या सर्वांना या कामासाठी मी शुभेच्छा देते आणि आयोजकांचे विशेषतः आमचे मार्गदर्शक आदरणीय पुंडाशेठ पांडुशेठ केदारजी यांनी त्यांच्या विनंतीला मी मान देऊन आज खरं तर उपस्थित झाले. त्यांचेही मनापासून मी आभार मानते, त्यांच्या टीमचे आभार मानते.
वक्तृत्व स्पर्धा आयोजित करणं हे जितकं कठीण आहे त्याहीपेक्षा कठीण वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणं हे सुद्धा आहे. कारण ही देणगी ही देवाची देणगी आहे.
वक्तृत्व हे कुणालाही जमत नाही. मी माझ्या उदाहरणावरून सांगतो की 3 वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेचा उमेदवार म्हणून मी या मतदारसंघात प्रचारासाठी फिरू लागलो तेव्हा मी प्रथम भाषण करू लागलो. तोपर्यंत वक्तृत्व कशाला म्हणतात आणि वक्तृत्व केलं पाहिजे ही भावना कधी डोक्यातच आली नाही. आणि समोर जर 3 माणसं असतील तर चौथ्या माणसासमोर बोलता येत नव्हतं, इतकी हिंमत होत नव्हती. परंतु आपण सर्वजण या वयात इथपर्यंत पोहोचले आणि वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेत आहे, त्याबद्दल खरंच मनापासून आपलं अभिनंदन केलं पाहिजे. एकच मी आपल्याला विनंती करतो माझ्या स्व अनुभवाने,
हो सर, मी ऑर्डरमध्ये तोंडात बघण्यात.
वक्तृत्व खूप मोठे मोठे शब्द आणि जड जड बोलण्याने फुलत नाही. आपल्या मनातले विचार चांगले पाहिजे, आपलं वाचन चांगलं पाहिजे. आणि वाचन चांगलं असलं आणि मनातले विचार चांगले असले तर राणा भीमदेवी थाटाने भाषण नाही झालं तरी चालेल, परंतु आपल्या मनातले चांगले विचार समोरच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. मला वाटतं हे सर्वात महत्वाचं आहे.